आणि परीक्षित यांच्या संवादातूनच दिसते. पण भागवताची परंपरा ही भगवंतापासून आलेली आहे. श्रीमद भागवत ही जी परंपरा आहे, भागवत धर्माची परंपरा ही आदिनारायणापासून आली. आदिनारायणाने त्यांच्या नाभिकमलातून उत्पन्न झालेले ब्रह्मदेव जे आहेत त्या ब्रह्मदेवाला पहिल्यांदा या भागवत कथेविषयी ज्ञान दिलं. म्हणजे भागवत कथा आदिनारायणाने, भगवंताने पहिल्यांदा ब्रह्मदेवाला सांगितली. ब्रह्मदेवाने हीच भागवत कथा आपले मानसपुत्र देवर्षी नारद यांना सांगितली. हीच भागवत कथा महर्षी नारदांनी, देवर्षी नारदांनी महर्षी व्यासांना सांगितली. तीच भागवत कथा महर्षी व्यासांनी ब्रह्मर्षी शुकाचार्यांना सांगितली. तीच भागवत कथा शुकाचार्यांनी राजा परीक्षिताला, सूतजींना गंगातटी सांगितली. आणि अशा दिव्य परंपरेतून ही भागवत कथा आलेली आहे, आपल्यापर्यंत ही गुरु परंपरेने पोहोचलेली आहे. अशी ही दिव्य भागवत कथा अतिशय भगवंताच्या सगुण निर्गुण स्वरूपाच्या वर्णनाने युक्त अशी ही भागवत कथा जीवाला मोक्ष प्राप्त करून देणारी कथा आहे. तर या मंगलाचरणाने आपण त्या कथेची सुरुवात करू. शौनकादी ऋषींचा सुतांना या ठिकाणी प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाच्या माध्यमातून या ठिकाणी मंगल केलेलं आहे. जन्माद्यस्य यतो अन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञ स्वराट तेने ब्रह्महृदाय आदि कवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्त कुहकं सत्यं परम धीमहि. या विश्वाचा जन्म ज्या परमात्म्यापासून झाला, ज्या भगवंतापासून झाला, त्या परमात्म्याच्या आश्रयावरती हे जग चालतंय. ही सगळी महाभूत, ही पंचमहाभूत, ही सृष्टी जेथून उत्पन्न होते, जेथे राहते आणि त्याच्यामध्येच लीन होते. यतो वा इमानी भूतानि जायन्ते, ही जी उपनिषदामध्ये श्रुती आहे ही हेच सांगते की ही सृष्टी या परमात्म्यापासून उत्पन्न झाली. हा परमात्माच या सृष्टीचं निमित्त कारणही हा परमात्माच आहे आणि उपादान कारणही हा परमात्माच आहे. आता निमित्त कारण आणि उपादान कारण परमात्मा कसा घडतो? एकतर निमित्त कारण असावं, नाही तर एकतर उपादान कारण असावं.
जसा घट आहे, मातीचा घडा आहे, त्याला निर्माण करणारा कुलाल अर्थात कुंभार असतो, तो त्याचं निमित्त कारण आहे. आणि मातीमध्ये, घटामध्ये असणारी जी माती आहे त्या मातीपासून घडा बनतो, म्हणून माती या घटाचं उपादान कारण असतं. हे कारणाचे दोन प्रकार, एक निमित्त कारण आणि एक उपादान कारण. कार्य निर्माण करून जे कारण बाजूला होतं त्याला निमित्त कारण म्हणावं आणि कार्य उत्पन्न करून कार्यामध्येच जे कारण प्रविष्ट होतं त्याला उपादान कारण म्हणावं. माती घटाला उत्पन्न करून बाजूला जात नाही, ती घटामध्येच राहते, म्हणून माती हे घटाचं उपादान कारण आहे. आणि कुलाल घटाला उत्पन्न करून, कुंभार घड्याला उत्पन्न करून, गाडग्याला उत्पन्न करून बाजूला होतो, म्हणून कुंभार हे घड्याचं निमित्त कारण आहे. पण परमात्मा असा आहे का? परमात्मा या जगाला निर्माण करतो? हो, निर्माण करतो. मग परमात्म्याचा या जगामध्ये प्रवेश नाही का? आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाऊ नाही उरला, किंवा व्यापक हा विश्वंभर चराचर ज्याचेनी. त्याच्या वाचून, परमात्म्या वाचून एक कणही वेगळा नाही, सगळीकडे परमात्माच भरलेला आहे, असा वेदांत शास्त्राचा जयघोष आहे. म्हणजे परमात्मा या जगाचं उपादान कारण ठरतो. आणि मग या जगाला उत्पन्न कोण करतो? तर परमात्माच करतो. संकल्पेन सृजेत, आपल्या संकल्पाने सृष्टीला परमात्मा उत्पन्न करतो. म्हणजे या जगाचं निमित्त कारणही परमात्माच ठरतो आणि या जगाचं उपादान कारणही परमात्माच ठरतो. म्हणून परमात्मा या जगाचं अभिन्न निमित्त उपादान कारण आहे. कारण नुसतं उपादान कारण मानलं तर जगाला निर्माण करणारा दुसरा कोणीतरी मानावा लागतो आणि परमात्म्याशिवाय दुसरा कोणी नाही. एकम एव ब्रह्म, परमात्मा फक्त एकच आहे. आणि निमित्त कारण, नुसतं निमित्त कारण मानलं, उपादान कारण नाही मानलं तर परमात्म्याची व्याप्ती जगामध्ये सिद्ध होत नाही. म्हणून परमात्मा या जगताचं अभिन्न निमित्त उपादान कारण आहे. तेच या श्लोकामधून मंगलाच्या माध्यमातून सांगायचंय. अर्थात या परमात्म्याच्या स्वरूपाचंच हे वर्णन आहे. परमात्मा या जगताचं निमित्त कारणही आहे आणि परमात्मा या जगताचं उपादान कारण आहे. स्वराट अर्थात तो परमात्मा स्वयंप्रकाश आहेच. त्यानेच ब्रह्मदेवादी जी देवता आहे त्याने उत्पन्न केली. ही त्रिगुणात्मक प्रकृती आहे. सत्वगुण, रजगुण, तमगुणाने युक्त जी प्रकृती आहे ही त्या परमात्म्याने निर्माण केली. तैतरीय उपनिषदामध्ये ही सृष्टीची उत्पत्ती क्रम तैतरीय उपनिषदामध्ये चिंतन केलेलं आहे. आणि परमात्म्यावरच हे जगत आश्रित असल्या कारणानं आपल्याला परमात्मा सत्य आहे आणि त्या सत्यत्वामुळे या जगताची सत्यता आपल्याला वाटते, पण वास्तविक जगत सत्य हे नसतं, जगत हे मिथ्या आहे, परमात्माच सत्य आहे.
कारण अधिष्ठान असणारं जगत, अधिष्ठान असणारा जगताला जो परमात्मा आहे तो परमात्मा सत्य स्वरूप आहे. सत्यम परम धीमही, सत्य स्वरूप तो परमात्मा आहे. सत्स्वरूप, चित स्वरूप, आनंद स्वरूप असा असल्या कारणानं तो या जगताला आधार असल्या कारणानं जगतही आपल्याला सत्यरूपाने प्रतीत होतं. अज्ञानामुळे सत्य वाटतं, पण ते जगत सत्य नाही. एकमेव अद्वितीय परमात्माच या ठिकाणी सत्य आहे. सत्य शब्द वापरण्याचं कारण, कारण भागवत हा ग्रंथ जो आहे हा काही विशिष्ट संप्रदायाचा ग्रंथ नाही, विशिष्ट धर्माचा हा ग्रंथ नाही. हा ग्रंथ ज्याला कुणाला आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यायचंय त्याच्याकरता हा ग्रंथ आहे. म्हणून या ठिकाणी ज्या पदाची योजना केली, सत्यम परम धीमही, की जो परमात्मा आहे, कारण प्रत्येकाचा परमात्म्याचं स्वरूप, प्रत्येक धर्मामध्ये आपल्या परमात्म्याविषयी, आपल्या भगवंताविषयी जी मानसिकता आहे ती प्रत्येक धर्माची वेगवेगळी आहे. आणि असं कुणाला वाटू नये की या ठिकाणी जर कृष्णम परम धीमही असं लिहिलं तर ते कृष्ण भक्तांकरता भागवत ग्रंथ आहे, का विठ्ठलम परमम धीमही ते वारकरी संप्रदायाकरता भागवत ग्रंथ आहे, रामम परम धीमही ते प्रभू रामचंद्र रामस्नेही संप्रदायाकरता भागवत ग्रंथ आहे, शिवम परम धीमही तो शैव संप्रदायाकरता ग्रंथ आहे. अशा शंका अनेक निर्माण होऊ शकतात. म्हणून व्यासांनी या ठिकाणी सत्य शब्द वापरला. आणि प्रत्येक जण परमात्म्याचं स्वरूप जरी भिन्न भिन्न मानत असेल तर प्रत्येक जण आपल्या परमात्म्याला सत्य मानतो.
सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला,
सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला.
कागा हाताविला जगदाकार, कागा हाताविला जगदाकार,
कागा हाताविला जगदाकार,
कागा हाताविला जगदाकार, कागा हाताविला जगदाकार,
कागा हाताविला जगदाकार, दाविला जगदाकार.
सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. सत्य तू, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला.
सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला.
सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, कागा हा दाविला जगदाकार. परमात्म्याचं स्वरूप परमात्मा सत्य आहे. म्हणून या ठिकाणी पहिल्या श्लोकामध्ये जे परमात्म्याचं वस्तुनिर्देशात्मक मंगल केलं आणि त्या मंगलामध्ये परमात्म्याला सत्य या शब्दाने संबोधलं आहे. दुसऱ्या श्लोकामध्ये महामुनी व्यास निर्मित या श्रीमद्भागवत महापुराणामध्ये मोक्षापर्यंत कोणतीही कामना नसलेल्या परमधर्माचे निरूपण केले. धर्म प्रोज्झित कैतवत्रो परमो निर्मत्सराणाम सताम वेद्यम वास्तवमात्र वस्तु शिवदम तापत्रयोन्मूलनम. दुसऱ्या श्लोकामध्ये आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक तापाचं नाश करणारा हा ग्रंथ आहे. हे.